Welcome back to my YouTube family. तर मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजचा जो आपला टॉपिक आहे तो आहे म्हणजेच स्तनपान. आता स्तनपान करताना त्याच्यामध्ये येणाऱ्या जे काही समस्या आहेत, स्तनपानमधील समस्या, ते आज आपण या टॉपिकमध्ये पाहणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला स्किप न करता, कारण हा क्वेश्चन तुम्हाला चाइल्ड हेल्थ नर्सिंग केअरमध्ये ANM first इयरलासुद्धा आहे आणि GNM first इयरलासुद्धा आहे. ठीक आहे, 15 मार्क्सचा क्वेश्चन आहे, IMP question आहे, त्याच्यामुळे लक्ष द्या. 15 मार्क्स. ठीक आहे, आणि मी जे आधीचं क्वेश्चन पेपर अपलोड केलेला आहे चाइल्ड हेल्थ नर्सिंग केअरचा, त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता स्तनपानमधील समस्या असा क्वेश्चन आलेला आहे. त्याच्यामध्ये स्तनपानमधील समस्या सांगा, तर हा क्वेश्चन 15 मार्क्सचा आहे. ठीक आहे, तर सुरू करूया आपल्या व्हिडिओला, याच्या टॉपिकला. ठीक आहे, तर स्तनपानमधील समस्या प्रस्तावना. स्तनपान ही आई आणि बाळ दोघांसाठी एक अतिशय सुंदर प्रक्रिया असली तरी सुरुवातीच्या काळात अनेक महिलांना काही समस्यांना किंवा शारीरिक समस्यांना सामोरे जावे लागते आणि मानसिक समस्यांना सामोरे जावे लागते. तर हे समस्या खालीलप्रमाणे आहेत. ठीक आहे, ते आपण जाणून घेऊया. तर सर्वप्रथम पहिली जी समस्या आहे ते म्हणजे स्तनाग्रांना भेगा पडणे किंवा दुखणे, sore of nipples, cracked nipples. तर ही समस्या सर्वात सामान्य आहे. सहसा बाळ व्यवस्थित लिप्स किंवा पकड करत नसेल तेव्हा अशी समस्या उद्भवते. कारण आता याचं कारण काय आहे, तर बाळाचे फक्त स्तनाग्राला तोंड लावणे किंवा स्तनाग्राचा भाग कोरडा पडणे. आता याचं कारण काय आहे, तर बाळ फक्त स्तनाग्राला तोंड लावतो किंवा ते तोंडामध्ये आत व्यवस्थित घेत नाही आणि त्या स्तनाग्राचा जो वरचा टोका आहे किंवा निप्पल तो भाग कोरडा पडणे, तर हे स्तनाग्रांना भेगा पडणे याचं कारण असू शकते. आता त्याच्यावर उपाय काय आहेत? उपाय म्हणजेच बाळाला स्तनपान करताना त्याचे पूर्ण उघडलेला जो भाग आहे आणि स्तनाग्राभोवतीचा जो काळा भाग आहे त्याच्या पूर्ण आत म्हणजेच अरिओला जास्तीत जास्त तोंडाच्या आत जाईल याची खात्री करावी. स्तनाग्राचे दूध लावून ते नैसर्गिकरित्या सुकू द्या. आता स्तनाग्राला जे बाळ दूध पिल्यानंतर ते चोखल्यानंतर जो भाग ओला होतो तो पुसून न काढता तो नैसर्गिकरित्या हा सुकू द्या. ठीक आहे, नंतर आहे दुसरी समस्या म्हणजे दुधाचा पुरवठा कमी होणे. दुसरी समस्या काय, तर दुधाचा पुरवठा कमी होणे, लो मिल्क सप्लाय. तर लो मिल्क सप्लायची समस्या का उद्भवते? अनेक मातांना आपापल्या पुरेसे दूध येत नाही. आता अनेक मातांना काय होते, तर त्यांना पुरेसे दूध येत नाही याच्यावर ते स्ट्रेस निर्माण करतात किंवा याच्यावर जास्त चिंता करतात. तर असे वाटते याचं काही कारण आहे ते खालीलप्रमाणे. तर पहिलं कारण म्हणजे ताणतणाव, अपुरी झोप किंवा पाण्याची कमतरता.
तर काय तर ताणतणाव, पुरेशी झोप किंवा पाण्याची कमतरता असल्यामुळे दुधाचा पुरवठा हा कमी होतो. आता बऱ्याचशा वेळा काय होते, डिलिव्हरीचे ताण किंवा एकदम सगळ्या गोष्टीचा प्रेशर आल्यानंतर महिलांना म्हणजे त्या महिलांना ताण, डोक्यावरती ताण येतो आणि तशा तशा वातावरणामध्ये तिची झोप पुरेशी होत नाही किंवा पाण्याची कमतरता असल्यामुळे शरीरात दुधाचं जी निर्मिती व्हायची आहे ती पुरेशी प्रमाणात होत नाही. तर हे सर्वात मोठं कारण म्हणजे ताणतणाव आणि अपुरी झोप, पाण्याची कमतरता हे दूध निर्मिती कमी प्रमाणात होते या कारणाने. ठीक आहे. नंतर आहे म्हणजे याच्यावरती उपाय काय, तर दूध वाढवण्यासाठी उपाय काय? उपाय, भरपूर पाणी प्या. आता भरपूर पाणी प्या, संतुलित आहार आणि शेतातील मेथी आहे, जे मेथी, डिंक, लाडू यांचा आपल्या अन्नामध्ये समावेश करा किंवा हिरवे पालेभाजी यांचा समावेश करा. यांनी काय होते तर आता आपल्या जेवणामध्ये म्हणजे आहारामध्ये या सर्व गोष्टींचा समावेश केल्यानंतर तर बाळाने जेव्हा जेव्हा केव्हाही दूध मागितलं तेव्हा त्याने मागेल तेव्हा त्यावेळेला पाजा, कारण जितके जास्त स्तन रिकामे होतील तितके जास्त दूध तयार होते. आता जेव्हा जेव्हा बाळाने दूध मागितलं तेव्हा तेव्हा बाळाला दूध द्यावे. याने काय होते तर स्तन हे जेव्हा जितके प्रमाणात रिकामे होते तितके प्रमाणात दूध तयार होते, मिल्क सप्लाय हा जास्त वाढतो. नंतर आहे नंबर 3, स्तन भरून येणे. स्तन भरून येण्याची समस्या. आता जेव्हा जेव्हा स्तनामध्ये गरजेपेक्षा जास्त दूध साठते, आता काय होते जेव्हा स्तनामध्ये गरजेपेक्षा जास्त दूध निर्माण होते किंवा स्तन जड आणि कडक आणि वेदनादायक होतात. तर जेव्हा हे केव्हा होते तर जेव्हा स्तनामध्ये गरजेपेक्षा दूध निर्माण होते तर त्यावेळेस काय होते, स्तनामध्ये गाठ किंवा स्तन कडक लागतात किंवा त्याच्यामध्ये वेदनाही होऊ शकतात. तर याचं कारण काय तर दूध पाण्याने मोठा खंड फुटणे किंवा बाळाने पुरेसे दूध नाही पिणे. जेव्हा बाळ पुरेशा प्रमाणात दूध पित नाही किंवा ते जेवढं त्याला प्यायचं आहे तेवढ्या प्रमाणात दूध पित नाही त्यावेळेस अशी समस्या होते. तर याच्यावर उपाय काय आहेत तर उपाय थोड्या थोड्या वेळाने पित नाहीत किंवा पितच नाही तर एक ते दिवसातून त्याला आपण बाळाला 2 ते 3 वेळा दूध पाजलं तरी ते पित नाही, तर त्यावेळेस अशा समस्या निर्माण होतात. तर याच्यावर उपाय, कोमट पाण्याने स्तनांना सेक दिल्याने, आता कोमट पाण्याने स्तनांना सेक दिल्याने दूध सेल होते आणि सेल करून आपल्या हाताच्या प्रेशरने किंवा ब्रेस्टिंग पंप जो असतो त्या ब्रेस्टिंग पंपने ती थोड्या थोड्या वेळाने ते दूध काढून टाकल्याने काय होते, जेवढं पाहिजे तेवढे जेणेकरून स्तन हे जड होत नाही आणि स्तनांची आणि दुधाने भरलेले जे स्तन आहे ते रिकामे होतात. ठीक आहे, तर याच्यामध्ये रिकामे झाल्याने काय होते तर त्याच्यामध्ये वेदनाही होत नाही आणि हात आपण जर स्तनांना हात लावले तर त्या ठिकाणी गाठीही सुद्धा जाणवत नाही. त्याच्यानंतर नंबर 4, दुधाची नलिका बंद होणे. आता आपण वरच्या टॉपिकमध्ये या पॉईंटमध्ये पाहिलं की दूध स्तन भरून येणे किंवा दुधामध्ये गाठ होणे, तर तसेच दुसरी समस्या म्हणजे दुधाची नलिका बंद होणे. तर या नलिका बंद का होतात तर स्तनात एखादी छोटी गाठ लागणे आणि स्पर्श केल्यावर ती वेदना किंवा त्रास होणे आणि तिथं स्पर्श केल्यानंतर वेदना किंवा ती गाठ टणक आणि कडक एखाद्या बोरासारख्या गाठीसारखी किंवा चापटी चापटी आणि आपली एवढीशी गाठ तिथं लागते. कारण काय याचं तर दूध पूर्णपणे रिकामे न होणे किंवा अर्धस्राव होणे. तर याचे कारणे काय आहेत तर दूध पूर्णपणे रिकामे न होणे किंवा ते निप्पल्स आहेत त्यांचे दूध सप्लायचे जे डक्ट्स असतात ते बंद होणे, तर यालाच दुधाची नलिका बंद होणे असे म्हणतात. तर ही समस्या सर्वात मोठी आणि त्रासदायक याच्यामध्ये आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे लॉचिंग आणि पोझिशनची समस्या. आता सर्वप्रथम ज्यावेळेस फर्स्ट टाइम महिलांची प्रेग्नन्सी असते त्यावेळेस काय होतं, बऱ्याचशा महिलांना ब्रेस्ट फिडिंग कशी करावी ही पद्धत माहिती नसते. बऱ्याचशा महिलांना ही पद्धत अजिबातही माहीत नाही आणि ते व्यवस्थितरित्या ब्रेस्ट फिडिंग करत नाही आणि ब्रेस्ट फिडिंग करत नसल्यामुळे बऱ्याचशा महिलांना तिथं समस्या उद्भवतात. तर त्या समस्या कोणकोणत्या ते आपण या टॉपिकमध्ये पाहू. लॉन्चिंग आणि बेस पोझिशनची समस्या. तर नर्स म्हणून तुम्हाला आईला योग्य पद्धत शिकवणे गरजेचे आहे. तर आता आपण नर्स म्हणून तिथं एक आईला योग्य पद्धत शिकवणे हे अत्यंत गरजेचे आहे. काय होते कारण की चुकीच्या पद्धतीमुळे स्तनाग्रांना इजा होतात. चुकीची पद्धत वापरल्यामुळे काय होते, स्तनाग्रांना ही इजा होतात आणि बाळाचे पोट पुरेसे भरत नाही. ठीक आहे, तर LATCH score नर्सिंगमध्ये हा स्कोर वापरून स्तनामध्ये मूल्यांकन केले जाते. आता नर्सिंगमध्ये कोणता स्कोर वापरतात तर LATCH हा स्कोर नर्सिंगमध्ये वापरून ही स्तनाग्राचे मूल्यांकन केले जाते. आता योग्य पकड म्हणजे योग्य पकड, बाळाचे तोंड मोठे उघडलेले असावे. ज्यावेळेस कधीही ब्रेस्ट फिडिंग करताना बाळाचे तोंड हे मोठे उघडलेले असते आणि ॲरिओलाचा जो काळा भाग आहे, निप्पलच्या आजूबाजूचा पूर्ण जो काळा भाग आहे तो बाळाच्या पूर्ण तोंडात किंवा आत जाईपर्यंत खालचा जो ओठ आहे बाळांचा, त्या ओठ बाहेर वळलेला असावा. आता जो खालचा जो ओठ आहे तो बाळाच्या पूर्णतः गोल जो भाग आहे तो त्याच्यामध्ये आत ओढलेला असावा आणि एरिओलाचा जास्तीत जास्त भाग तो बाळाच्या तोंडात असावा. तर ही झाले लॉचिंग आणि पोझिशनची समस्या. ठीक आहे. त्याच्यामध्ये स्तनातील गुंतागुंती समस्या असतात. तर ब्रेस्ट एन्गॉर्जमेंट. आता ब्रेस्ट इन्गॉर्जमेंट त्याच्यामध्ये काय होते, स्तन कडक, गरम आणि चमकणारे दिसतात. तर ब्रेस्ट इन्गॉर्जमेंटमध्ये काय होते, तर स्तन जे असतात ते कडक, गरम, हाताला गरम लागतात आणि चमकणारे दिसतात. आता चमकणारे का दिसतात? कारण त्याच्यामध्ये गाठ निर्माण होते. त्या ठिकाणी जिथं गाठ असले तो भाग पूर्ण गरम जडतो आणि त्या स्तनामधले बाळ दूधही पित नसल्यामुळे तिथं मातेला तापही येऊ शकते आणि ते चमकणारे दिसते. चमकणारे म्हणजे चमकणारे का दिसते, तर स्तनामध्ये दूध खूप जास्तच साठवल्या प्रमाणामध्ये जास्त प्रमाणात साठवल्यामुळे तिथं गाठ होते आणि त्या गाठीचा जो भाग आहे तो पूर्ण तो एरिया आणि पूर्ण स्तन हे कडक करते आणि वजन म्हणजे स्तनाचं वजही म्हणजे भारही वाढतो. त्यामुळे ते चमकदार दिसते आणि स्तनाने भरून दुधाने भरलेले असते. ठीक आहे. तर याचं काही उपाय आपण आधीच्या टॉपिकमध्ये पाहिलेले आहेत. नंतर आहे त्याची दुसरी गुंतवणूक म्हणजे सॉरी गुंतगुंत म्हणजे स्कोर निप्पल. आता स्तनाग्रांना चिरा पडणे किंवा रक्त येणे. आता स्कोर निप्पल का होते, तर स्तनाग्रांना चिरा का पडतात, तर ज्यावेळेस नॅचरलरित्या म्हणजेच नैसर्गिकरित्या ते वाढत नाही तोपर्यंत ते पुसायचे नाही आणि कपडा किंवा कोणत्याही वस्तूने ते पुसायचे नाही. आता पुसले त्याचं वरचं जो निप्पलचं जे टोक आहे ते कोणती एखादी महिला काय करते, तर जसे जसे बाळाने जो ब्रेस्ट फिडिंग केल्यानंतर ते लगेच पुसून काढते. तर अशावर पुसल्याच्या पद्धतीने काय होते, तो भाग जो निप्पलचा जो भाग आहे तो कोरडा पडतो आणि त्याला चिरा पडतात आणि त्याच्यामध्ये रक्त येते. नंतर आहे नर्सिंग मॅनेजमेंट अँड टिप्स. आता नर्सिंग मॅनेजमेंटचे टिप्स काय आहेत तिथं, म्हणजेच आईला चांगला सल्ला. तर आईला आत्मविश्वास सॉरी आईचा आत्मविश्वास विश्वास द्या, कारण मिल्क इंजेक्शन रिफ्लेक्स हा पूर्णपणे मानसिक स्थितीवर म्हणजेच ऑक्सिटोसिन आणि रिलॅक्स अवलंबून असतो. आता मिल्क सप्लाय कशावर अवलंबून असतो, तर बरेचसे इंजेक्शन हे आईला दिल्यामुळे तर तिचा आत्मविश्वास वाढायला पाहिजे. तर कारण तर ऑक्सिटोसिन हे रिलॅक्सन याच्यावरच अवलंबून असते. तर आईला भुकेचे संकेत ओळखायला सांगा. आता आईला जसे जसे बाळाला भूक लागेल ते ते संकेत आईला ओळखायला सांगा, सॉरी. जसे की हात चोखणे. आता ज्या ज्या वेळेस बाळ काय करतात तर बाळाला भूक लागले तर आपला त्या हात आहे तो तोंडामध्ये घालतो आणि बोटं चुकचुक ते करत असतो, असा आवाज काढतात. नंतर तोंड उघडणे किंवा छातीला पणा येणे हे बाळाच्या भुकीचे संकेत आहे. तर नर्सिंगने काय, नर्सिंग मॅनेजमेंट अशा प्रकारे आईला एक चांगला सल्ला देतील. दुसरं म्हणजे महत्त्वाची टिप्स एक, बाळाला ब्रेस्ट फिडिंग. आता स्तनपान केल्यानंतर बाळाचं सर्वात प्रथम म्हणजेच दूध पिल्यानंतर, पूर्णपणे दूध पिल्यानंतर बाळाचा ढेकर काढणे हे खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे. तर याने काय होते तर बाळाच्या नाकातून किंवा झोपेत असलेलं बाळ त्याच्या नाकातून दूध येत नाही. तर ही सर्वात महत्त्वाची टिप्स नर्सिंग मॅनेजमेंटने तिथं द्यावी आईला. तर हे झाल्या आपल्या स्तनपान करताना येणाऱ्या समस्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि मी आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ पूर्णपणे समजला असेल. याच्यामध्ये काही अडचणी असल्यास कमेंट करा किंवा तुम्ही मला याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा प्रश्न विचारू शकता. ठीक आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपले जे काही मराठी मित्रमैत्रिणी असतील त्यांनासुद्धा Handwriting Notes provide करा. ठीक आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.